रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
बेडग येथे 37 कोटीच्या विविध विकास कामाचा शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व खासदार संजय पाटील यांची उपस्थिती. मिरज विधानसभा क्षेत्रातील बेडग गावाला पालकमंत्री झाल्यानंतर 6 महिन्यात 37 कोटीचा सर्वोच्च निधी विकास कामासाठी दिला. विकास थांबणार नाही, विकासाचे चक्र असंच सुरू राहील. मागणीमुक्त मतदारसंघ ही माझी संकल्पना आहे, असे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले. बेडग येथे 37 कोटीच्या विकास कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्याप्रसंगी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व्यासपीठावरून बोलत होते.
यावेळी व्यासपीठावर खासदार संजय पाटील, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे संभाजी पाटील, मराठा महासंघ विलास देसाई, विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख काकासो धामणे, ज्येष्ठ नेते AB Patil, Bhajap तालुकाध्यक्ष दिनकर भोसले, लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील, उपसरपंच संभाजी नागरगोजे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडगनूर, जिल्हा अध्यक्ष मराठा महासंघाचे अमरसिंह उर्फ सचिन पाटील, माजी सभापती निरंजन आवटी, विकास सोसायटी अध्यक्ष शहाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगराव पाटील, नंदकुमार मोरे, मयूर नाईकवाडे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, बेडग.